मिरज पॅटर्नमधील सर्व नेते पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचा प्रचार करणार आहेत सर्वपक्षीय माजी नगरसेवक आणि नेत्यांनी आज सुरेशभाऊ खाडे यांना उघड पाठिंबा जाहीर केला आहे लोकसभा निवडणुकीच्या वेळी मिरज पॅटर्नमधील नेते मंडळी यांनी अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचा प्रचार केला होता त्यावेळी अनेक माजी नगरसेवकांनी लोकसभेची भूमिका वेगळी आहे पण विधानसभेला मात्र आम्ही तुमच्या सोबतच राहू असं सुरेशभाऊ यांना सांगितलं होतं दरम्यान लोकसभेवेळी मिरज पॅटर्नमध्ये असलेले आणि नसलेले जवळपास सर्वच पक्षातील माजी नगरसेवक आणि नेत्यांनी आता मात्र पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्यासोबत राहण्याचं जाहीर केलं आहे सुरेश खाडे यांचे संघटन कौशल्य पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे मिरजेत दिग्गज असणारे मात्र एकमेकांच्या विरोधात असणारे माजी नगरसेवक सुद्धा एकत्र आले आहेत मिरजेच्या विकासासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी उपलब्ध करून दिला आहे त्यामुळे येत्या विधानसभा निवडणुकीत पालकमंत्री खाडे यांचा प्रचार करणार असल्याचं माजी नगरसेवक आणि मिरज पॅटर्नमधील सर्वपक्षीय नेत्यांनी जाहीर केलं आहे यावेळी मिरज पॅटर्नमधील सर्व नगरसेवकांच्या वतीने पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांचा सत्कार करण्यात आला यावेळी युवा नेते सुशांत भाऊ खाडे माजी महापौर इद्रीस नायकवडी माजी महापौर संगीता खोत ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी माझी उपमहापौर आनंदा देवमाने माजी, माजी नगरसेवक शिवाजी दुर्वे माजी नगरसेवक गणेश माळी माझे नगरसेवक पांडुरंग कोरे माजी नगरसेवक निरंजन आवटी माजी नगरसेवक संदीप आवटी काँग्रेसचे माजी नगरसेवक संजय मेंढे माझी नगरसेविका बबिता मेंढे नगरसेवक अथर नायकवडी माजी नगरसेवक योगेंद्र थोरात आर पी आय युवा जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे भाजपाचे नेते गजेंद्र कल्लोळी राष्ट्रवादीचे नेते चंद्रकांत हुलवान पूर्व मंडल अध्यक्ष सुमेद ठाणेदार यांच्यासहित विविध पक्षातील नेते उपस्थित होते रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय मंत्री नामदार रामदासजी आठवले साहेब यांचे आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय सुरेश भाऊ खाडेसाहेब यांचे संबंध पत्रकार महोदय आणि मित्रांना सांगण्यासाठी काही गरज नाही असं वाटतं कारण की सुरेश भाऊ खाडे हे पूर्वीचे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे प्रदेश उपाध्यक्ष होते आणि गेले सत्तावीस अठ्ठावीस वर्ष झाले आमचे आणि सुरेश भाऊ खाडे यांचे कौटुंबिक संबंध जिवाळ्याचे आहेत त्या अनुषंगानं आत्ता योगेंद्र थोरात यांनी पण खुनवून मला सांगितलं की मी काय वीस नंबर वार्डामध्ये निवडणूक लढवणार नाही सुरेश भाऊने मला त्या हिशोबाने ताकीद केलेली आहे श्वेतला तो वार्ड रिकामा सोड आणि महापालिकेच्या अनुषंगाने सुरेश भाऊ खाडे आम्हाला मदत करतील असं योगेंद्र थोरातांनी आश्वासन दिलेलं आहे म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा जो पण प्रोटोकॉल असेल आठवले साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आठवले साहेब स्वतः भाऊंच्या प्रचारासाठी प्रत्येक वेळेला आलेले आहेत येणाऱ्या काळामध्येही येतील आणि मी आता आठवले साहेबांना फोनद्वारे सांगतो की आम्ही तुम्ही सांगितल्याप्रमाणे भाऊंच्या सोबत राहण्याचं ठरवलेलं आहे ठरवलंय सुरेश बाप्पा औटी आमची ज्येष्ठ नेते आणि मार्गदर्शक कायमच राहिलेले आहेत त्यांच्यासोबत आम्ही प्रत्येक वेळेला जे त्यांनी निर्णय घेतलेले आहेत त्यासोबत आम्ही सगळेजण गेलेलो आहे या पुढच्या काळावधीमध्ये पण बापू आम्हाला जे सांगतील त्या हिशोबाने आम्ही सगळी मार्ग तो अपनावू या ठिकाणी सर्व माजी नगरकांची मिटिंग आयोजित केली त्याचा उद्देश एकच होता की जनतेमध्ये तुमच्यामध्ये संभ्रम निर्माण झाला होता की या लोकांनी लोकसभेला एक काम केले विधानसभेला काय करणार लोकसभेचा हा विषय वेगळा होता विशांत पाटील हे अपक्ष उमेदवार होते आणि आज मिरजेतल्या सर्वच नगरसेवकांनी एकमुखी उद्याच्या निवडणुकीत पालकमंत्री सुरेशभाऊ साहेबांचा प्रचार करण्याचा निर्णय घेतलेला आलेले जवळजवळ काँग्रेसचे नगरसेवक होते बी जे पीचे होते अजितदादा पवार खटाचे होते पाटील साहेबांच्या गटाचे होते जयंत पाटील साहेबांच्या गटा इथे शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसची काय नगरसेवक गैरजवळ त्यांनी सांगितले की आम्ही आज पडगाव आहे मरगावची भेटवर नगरसेवक अनुभव फेस केला आपण राहत मला माहिती थोड्यात खालचा ना आताच आम्ही कोण देतो असं नाही आहे आम्ही पहिल्यापासून बाद केल्याने निघून जात सगळ्यांना मी पण दिले सगळ्यांना एकवल भाजपमध्ये आणि सगळ्या राष्ट्रवादीच्या काँग्रेसच्या लोकांनाही मी पण दिलेलं आहे पालकमंत्री आणि हेच करत असताना पालकमंत्री राहण्याला ह्या वेळेला थोडासा पडलं की त्यांना नावातून घ्यायचा प्रयत्न करतो आणि नितांत मला समजलं की सर्व पक्षाचे सगळे माझी नगरसेवक एकाबद्दल असेल त्यांनी इतर ठरवलं की ह्या विधानसभेला आपण भाऊचं काम पाहिजे आणि त्यांनी डिक्लेट केलं आहे की आम्ही सर्व नगरशे ह्या विधानसभेला आमच्यावर राहणार आहे ते त्यांचं अभिनंदन करतो त्यांचं स्वागत करतो तर विकासाच्या दृष्टीनं सगळ्यांची मतं एकदा गेल्याच असते आणि विकासामध्ये आपण जेव्हा चांगलं किंवा भाग चांगला करायचा हवा गोष्टी विलंब लागला विलंब झाला याबरोबर त्या ठिकाणी पैसे कंपनी पैसे आले किल्ल्यानिलाई झालं आचारसहिता लागल्यानंतर दोन मला त्यामध्ये विलंब लागला असेल पण निश्चितच मी आजच्याबरोबर एक गृहच कामाचे आढावा बैठक केली